नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, भारतीय जनता पक्ष सध्या देशातला 12 ते 14 राज्यामध्ये एक हाती सत्ता असलेला एकमेव पक्ष, सिंगल लार्जेस्ट पार्टी. महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, अशा मोठमोठ्या राज्यामध्ये या पक्षाची सत्ता आहे. मात्र ही सत्ता मिळवताना भारतीय जनता पक्षानं ज्या काही ॲडजस्टमेंट केलेल्या आहेत त्या आता उघड पडू लागलेल्या आहेत. म्हणजे 2014ला जेव्हा narendra modi हे पंतप्रधान झाले त्यापूर्वी भारतीय जनता पक्षाने सगळ्याच राज्यामध्ये काँग्रेस असेल किंवा तिथला स्थानिक प्रादेशिक जो कोणता मोठा पक्ष असेल त्या पक्षातील नाराज मंडळींची मोठ बांधली आणि त्यांना भाजपमध्ये घेण्यासाठी पायघड्या घातल्या. महाराष्ट्राचंच उदाहरण जर का घ्यायचं म्हणलं तर Mohite patil घराणं असेल, हर्षवर्धन पाटील घराणं असेल किंवा निंबाळकर घराणं असेल, या व्यतिरिक्त अनेक मोठमोठी घराणी ही भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षात घेतली. अहो, जे 40-40 वर्ष एका पक्षातून निवडून येतात त्या पक्षाशी एकनिष्ठ राहू शकले नाहीत, त्या पक्षाबरोबर त्यांनी बांधिलकी ठेवली नाही, केवळ सत्ता येणार नाही आणि आपल्याला भविष्यात सुखसुविधा किंवा पैसा कमवायचा असेल तर ज्याची सत्ता आहे त्याच्या पाठीशी जाणं गरजेचं आहे असा विचार करून जे लोक भारतीय जनता पक्षासोबत आले ते भाजपचे कसे होतील याचा साधा विचार सुद्धा Devendra fadnavis यांच्यासारख्या माणसाला करावा वाटला नाही का? की सत्ता येणार आहे, बाय हुक ऑर क्रुक कसंही करून सत्ता आणायचीच आणि मग त्यासाठी निष्ठावंतांना गर्दडात गाडायचं आणि त्यांच्यावर आलेले नवीन जे आयाराम गयाराम आहेत त्यांचे मोठमोठे इमले उभा करायचे. कुठलीही पद्धत त्यावेळेस देखील म्हणजे 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेस देखील भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात जे काही प्रयोग केले, जे काही पक्षप्रवेश केले, घाऊक पक्षप्रवेश, त्यावर मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी झाली. मात्र सत्तेसाठी सगळ्या ॲडजस्टमेंट करावं लागतात असं म्हणत देवाभाऊने वेळ मारून नेली होती. पण त्यांनाही हे माहीत होतं की एक ना एक दिवस यातले बहुतांश लोक हे नाराज होऊन आपल्याला सोडून जाणार आहेत. आता भाजपच्या भरतीला मोहिते पाटलांच्या रूपानं ओहोटीला सुरुवात झाल्याची चर्चा सुरू झाली. Mohite patil घराणं तसं सोलापूर असेल, माढा असेल, सातारा असेल या पट्ट्यामध्ये त्यांचा बऱ्यापैकी होल्ड आहे. नाही म्हणायला पवारांनी साधारणपणे 2009 पासूनच Mohite patil घराण्याचे पंख छाटायला सुरू केली होती. विजयसिंह मोहिते पाटलांसारख्या कायम मंत्रिमंडळात असणाऱ्या त्यांच्या एका सहकाऱ्याला त्यांनी पद्धतशीरपणे घरी बसवलं. भारत भालकेसारख्या माणसांकडून त्यांचा पराभव करण्यात आला आणि त्या ठिकाणी विजयसिंह Mohite patil घराण्याचं राजकारण काहीसं शांत झालं किंवा संपुष्टात आलं. मात्र 2014च्या आणि 2019च्या निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्षाला विजूदादांची गरज होती आणि त्यांनी माळशिरसमधून राम सातपुते यांना निवडून आणण्याची जबाबदारी विजयसिंह Mohite patil यांच्यावर दिली. मोहिते पाटलांनी देखील इमाने इतबारे काम केलं आणि त्या ठिकाणी उत्तम जानकर यांच्या विरोधात साधारणपणे 2-2.5 हजार मतांनी राम सातपुते हे आमदार झाले. त्याच्या बदल्यात बक्षिसी म्हणून रणजितसिंह Mohite patil यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. आता हर्षवर्धन पाटील यांना देखील 2019च्या निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्षात घेण्यात आलं, मात्र त्यांचा पराभव झाला. अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू असणाऱ्या भरणे मामांनी त्यांचा पराभव केला. असेच रणजितसिंह निंबाळकर ज्यांना भारतीय जनता पक्षाने 2019ला माढ्यामधून तिकीट दिलं आणि त्यांचा विजय झाला, ते मूळचे काँग्रेसचे. संजय काका पाटील सांगलीचे, हे देखील मूळचे काँग्रेसचे. अशी एक ना अनेक उदाहरणं आहेत जी मूळ काँग्रेसची मंडळी भारतीय जनता पक्षानं स्वपक्षात घेतली, त्यांना खासदारकी दिली, आमदारकी दिली, मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता गेली की हे लोक परत आपल्या कुटुंबात, आपल्या पक्षात परत फिरले. आता माढ्याचं तिकीट हे धैर्यशील मोहिते या विजयसिंह Mohite patil यांच्या पुतण्याला पाहिजे होतं, मात्र त्या ठिकाणाहून रणजित निंबाळकर यांना न बदलण्याचा निर्णय पक्षानं घेतला आणि भाजपची तसेच Mohite patil घराण्याची अडचण झाली. ज्या मोहिते पाटलांच्या जीवावर माढ्यामध्ये मोठ्या प्रमाणात रणजित निंबाळकरांना मताधिक्य मिळालं, त्या माढ्यामधून यावेळी स्वतः उभा राहण्याचा निर्णय धैर्यशील मोहितेंनी घेतला आणि धैर्यशील मोहितेंच्या या निर्णयाला साथ मिळाली ती sharad pawar यांची. शरद पवारांनी नाराज असलेल्या Mohite patil घराण्याला कुरवाळत सोलापूर, माढा आणि सातारा या 3 मतदारसंघात त्यांचा आपल्याला उपयोग होऊ शकतो असा विचार करून माढ्यातून धैर्यशील मोहितेंना उमेदवारी दिली. या सगळ्या घटना घडामोडी पाहिल्यानंतर एक गोष्ट जाणवते की 2014 असो, 2019 असो किंवा आताचं 2024चं लोकसभा निवडणूक असो, प्रत्येक निवडणूक आली की भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले नेते हे केंद्रीय नेतृत्वाला पटवतात किंवा त्यांच्या गळी उतरवतात आणि काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक आमदारांना गळाला लावतात. 2014 आणि 19 साली तब्बल 21 पेक्षा अधिक काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार हे भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागले होते. त्यामध्ये धाराशिवचे राणा जगजित सिंग पाटील यांचाही समावेश आहे. त्याचप्रमाणे अब्दुल सत्तार यांच्यासारखा माणूस Devendra fadnavis आंच्या आग्रहामुळे शिवसेनेत गेला. बीडचे जयदत्त क्षीरसागर यांनी देखील शिवसेनेत प्रवेश करून मंत्रिपद मिळवलं, मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांच्या पदरी पराभव आला.
एकूणच काय तर ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे घुगऱ्या आहेत त्यांचा उदो उदो करायचा अशी या राजकारणी मंडळींची आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणी मंडळींची सवय झालेली आहे. आणि त्यामुळंच या मोहिते पाटलांसारख्या घराण्यांनी रात्रीतून जर का पक्ष बदलला तर आश्चर्य वाटायला नको. पण त्यामुळं त्या पट्ट्यातले जे कोणी निष्ठावंत आहेत, ज्यांनी पक्ष वाडी वस्ती तांड्यावर नेला, पक्षाचा झेंडा हा डोंगर कपारीपर्यंत पोहोचवला, त्या निष्ठावंतांच्या वर मात्र नेहमीच अन्याय केला जातो आणि त्यांना कोणीच वाली राहत नाही. Devendra फडणवीसांसारखा चाणक्य म्हणून घेणारा माणूस जेव्हा राज्याची सत्ता बाय हुक ऑर क्रुक ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला अनभिक्षित अधिकार असतात आणि तो स्वपक्षातील नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना मोठं करण्यापेक्षा इतर पक्षातील नेते फोडण्यात जास्त इंटरेस्ट दाखवतो आणि त्यातूनच मोहिते पाटलांसारखे, निंबाळकरांसारखे, संजय काका पाटलांसारखे, राणा पाटलांसारखे अनेक लोक हे भाजपवासी होतात. पण ही भाजपची जी सूज आहे ती आता हळूहळू 10 वर्षानंतर का होईना उतरायला लागलेली आहे आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्ष आता तरी अक्कल आल्यासारखं वागणार आहे का? जो काही निष्ठावंतांवर अन्याय केला जातोय तो अन्याय दूर करण्यासाठी भारतीय जनता पक्ष काही पावलं उचलणार आहे का, की पुन्हा एकदा नव्यानं प्रस्थापित झालेल्या इतर पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन निष्ठावंतांची मुंडकी छाटणार आहे, हे येणाऱ्या काळात दिसणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका देखील आहेत आणि या निवडणुकीत देखील Devendra fadnavis यांच्याच हातात भारतीय जनता पक्षाची सगळी कमान असणार आहे. त्यामुळे Devendra fadnavis 2014 साली आणि 19 साली इतर पक्षातील नेत्यांना घेऊन ज्या चुका केल्या आहेत त्या चुका पुन्हा करणार की आपल्या पक्षातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ देऊन त्याला आमदार मंत्रिपदापर्यंत पोहोचवणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एक मात्र निश्चित आहे की Mohite patil यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेश हा कदाचित काँग्रेस राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेल्या आणि गेल्या 10 वर्षापासून खदखद मनात असलेल्या अनेक असंतुष्ट लोकांचा पायवाट पाडून देणारा असू शकतो, हे मात्र निश्चित. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.